नमस्कार. मराठी साहित्य स्पर्धा मंच आयोजित कथा अभिवाचन स्पर्धेत मी डॉक्टर सीमा अतुल पांडे, नागपूर, अश्विनी निवर्गी लिखित चाहूल या गूढकथेचं अभिवाचन करत आहे. निखिला घरी एकटीच होती. सारी कामं आवरली आणि सोफ्यावर येऊन हुश केलं. आता जरा निवांत बसूया. सोफ्यावर आडवी झाली. तिचं लक्ष पडद्याकडे गेलं. ती मनातल्या मनात खुश होती. मागच्याच आठवड्यात नवीन पडदे आणले आहेत, जरा वेगळ्या हायफाय डिझाईनचे, अगदी नवीनच काहीतरी. म्हणजे इतकं वेगळं की परवाच एका मैत्रिणीने कौतुकही केलं होतं की पडद्यावरचं डिझाईन किती क्लासिक आहे. आपल्या निवडीवर ती खुश होती. तिचं लक्ष पुन्हा एकदा पडद्याकडे गेलं. वाऱ्याने पडदा हळूहळू हलत होता. ती एकटक लक्ष देऊन डिझाईनकडे बघू लागली. रेघा रेघांमध्ये काहीतरी विशेष होतं, पण काय ते काय तिला ठरवता येईना. पडदा हलत होता. तिची नजर एकटक त्या रेषांवर खिळली होती. आडव्या दोन रेषांमधून भुवया दिसत होत्या. तिच्या सहज मनात आलं, यामधून एक छानसं डिझाईन तयार होतंय, पण कुठला आकार येतोय? म्हणजे दोन अशा उंचावलेल्या रेषा म्हणजे जर भुवया धरल्या तर त्याच्या खाली गोलगोल दिसणारे दोन लालसर डोळे, आणि आणखी खाली आलो तर बसकं नाक, थोडं आणखी खाली आलो तर दोन रेषा म्हणजे दोन चपटे ओठ, आणि त्यातून खाली येणारी ती लोंबकळणारी लाल जीभ. पडदा हलत होता, त्याचबरोबर तो चेहराही खालीवर खालीवर होत होता. आकार लक्षात येत होता, पण तो आकार पडदा हलत असल्यामुळे वेडावाकडा होत होता. आकार कमी जास्त होत होता. अचानक तिचं लक्ष दोन डोळ्यांच्या वर गेलं. त्याच्यावर दोन बाजूला दोन वाकड्या रेघा. ही शिंग असतील का बरं? समजा मी हे चित्र काढायचा प्रयत्न केला तर? मग ते एकटक त्या चेहऱ्याकडे बघत होते, पण ते आकार हळूहळू एकमेकात मिसळत गेले आणि चेहरा नष्ट झाला. आता तीच सरकली. मनात एक भीतीची लहर गेली. असं का दिसलं असेल आपल्याला? त्या डिझाईनमधून वेडेवाकडे आकार उभे राहत असा एक भयानक प्रकार असलेला चेहरा आपल्याला कधीच दिसला नाही. मग आजच असं का होतंय? आणि तोही थोडा वेळ दिसल्यानंतर ते आकार एकमेकात मिसळून जात. मग तिला स्वतःशीच तो नाद लागला की तोच तोच चेहरा पुन्हा एकदा तयार करता येईल का त्या पडद्यातून? पण नाही. दुपारी शेजारच्या भांगे काकू आल्या. निखिलाचा बंगला खूप मोठा होता. राजन चांगलाच कमावत होता. पलीकडच्या घरात भांगे काकू राहायच्या, अधूनमधून यायच्या. निखिलाचा स्वभाव छान असल्यामुळे सगळ्या शेजाऱ्यांशी मस्त जमायचं. त्या गप्पा मारायला आल्या होत्या. निखिलानं त्यांना पोहे केले, नंतर चहा केला.
चहा घेऊन ती काकूंकडे गेली. काकूंना हातात कप देऊन ती खाली बसली, चहा पिऊ लागली. त्या म्हणाल्या, हे बघ निखिला, आता माझं वय झालंय. आणि पुढे बोलतच राहिल्या. तिची नजर एकटक त्यांच्या चेहऱ्यावर खिळली होती. त्यांची भुवई पातळ झाली होती. जास्त केस नव्हते, जे होते ते पांढरे केस होते. पण ते केस हळूहळू काळे होऊ लागले, दाट होऊ लागले. त्यांची भुवई काळी आणि दाट झाली. तिचे डोळे त्यांच्या दुसऱ्या भुवईवर स्थिरावले. दुसरी भुवई पण काळी होऊन नाक बसकं झालं, ओठ चपटे झाले. त्यांची जीभ बाहेर येऊ लागली, कुत्र्यासारखी लांब झाली आणि ती खाली गळू लागली. ती एकटक बघत होती. तिची नजर वर जाऊ लागली. त्यांच्या डोक्यातून बाहेर दोन शिंग आली. निखिला, काकू म्हणाल्या, अगं कुठे हरवली आहेस तू? तोंडाकडे काय बघतीयस माझ्या? तोंडाला काय काळं लागलंय का? मी केव्हाची तुला सांगते, पण तुझं अजिबात लक्ष नाही. तुझं सगळं लक्ष माझ्या चेहऱ्याकडे आहे आणि तुला इतका घाम का आलाय? काही नाही हो, सहजच, असं ती म्हणाली. आता 50शी आली ना, मला बहुतेक बीपीचा त्रास सुरू झालाय. तिनं थाप ठोकली. दुसरं काय सांगणार? खूप भीती वाटत होती. काय करावं, कुणाला सांगावं? नवऱ्याला सांगणं तर शक्यच नाही. आपल्याला असं काही झालंय म्हणलं तर तो सरळ डॉक्टरांकडे घेऊन जाईल आणि समजा त्यांनी काय सांगितलं तर चांगल्या संसाराचं वाटोळं होईल. त्यापेक्षा हा विचार मनातून सरळ काढून टाकावा. भांगे काकू घरी निघून गेल्या. तीही विसरली. संध्याकाळी राजन आला. आता स्वयंपाक करायला हवा. तिनं मावशीला सांगितलं, वांग्याचं भरीत करूया. वांगी हातात घेतली आणि फोन वाजला. कोणाचा फोन आहे? राजनने फोन घेतला. बोलत असताना राजनच्या चेहऱ्यावरचे भाव भरभर बदलत होते. अरे बापरे, हो का? आम्ही लगेच निघतो तो म्हणाला. अगं निखिला, भांगे काकू बाथरूममध्ये पाय घसरून पडल्याय, मणक्याला मार लागलाय. मी लगेच जाऊन येतो हॉस्पिटलला. त्यांच्या मुलाचा फोन होता. त्यांना काही मदत लागली ना तर बघतो मी. ती काहीच बोलली नाही. नंतर राजनचा फोन आला. म्हणाला, काकूंची कंडिशन क्रिटिकल आहे ग. पाय घसरून त्या पडल्या, मान नळावर आपटली, मानेच्या मणक्याला फ्रॅक्चर झालंय. एक काम कर, स्वयंपाक जास्तीचा करून घे, त्यांच्या मुलाला डब्बा देऊ आपण. ती म्हणाली, हो हो. रात्री खिडकीतून ती बघत होती. राजन अस्वस्थ मनाने हळूहळू पायऱ्या चढत होता. दार उघडलं तर त्याच्या डोळ्यात पाणी होतं. भांगे काकू गेल्या, तो म्हणाला. तिच्याही डोळ्यात पाणी आलं. दुपारीच बोलायला आल्या होत्या माझ्याशी आणि नेमकं असं झालं. निखिला खूप अस्वस्थ होती. भांगे काकू तिच्यावर खूप खूप प्रेम करायच्या. अनेक वर्षांचा शेजार होता. अगदी ती प्रेग्नंट असल्यापासून तिच्या आवडीची भाजी करून मुद्दाम आणून द्यायच्या. आणि आज अचानक असं झालं, त्या गेल्या. 8 दिवस उलटले.
निखिला गाडीत चालली होती. समोर ड्रायव्हर गाडी चालवत होता आणि निखिला मागे बसली होती. थोडं शॉपिंग करावं म्हणून निघाली होती. सिग्नलला गाडी थांबली. साईडला मोटरसायकलवर तरुण मुलगा होता. त्याचा चेहरा तिनं पाहिला. त्याचं लक्ष नव्हतं तिच्याकडे. एका हातात मोबाईल घेऊन कोणाशी तरी बोलत होता. गाडी थांबली होती सिग्नलवर. त्याचा चेहरा तिला अगदी स्पष्ट दिसत होता. एखाद्या कॉलेजमध्ये शिकणारा असावा, बहुतेक फर्स्ट इयर किंवा सेकंड इयरला असेल. पण त्या चेहऱ्यात काहीतरी विशेष होतं. काय विशेष असेल बरं? त्याचे भुवयावरचे केस कमी जास्त होते एका ठिकाणी, म्हणजे बहुतेक याचा काही आधी कधीतरी अपघात झालेला असावा, कारण डोळ्याच्या तिथे 2-3 टाके पडले होते. त्यामुळे भुवईसुद्धा जरा तुटल्यासारखी दिसत होती. तिचं लक्ष त्याच्याकडे गेलं आणि तिची नजर स्थिरावली. त्याची भुवई अचानक काळी व्हायला लागली. भुवई जाडजाड होत लांब झाली. दुसरी भुवई पण लांब लांब जाड झाली. हळूहळू नाक बसकं होत गेलं. डोक्यावर 2 शिंग बाहेर यायला लागली. ती दोन्ही पूर्णपणे काळी होती. त्याने मान हलवली. त्याच्याकडे ती एकटक बघत होती. खिडकीच्या काचेतून ती त्याच्याकडे बघतीये याची त्याला कल्पनाच नव्हती. अचानक तिला जोरात हादरा बसला. सिग्नल संपला होता आणि ड्रायव्हरने गाडी स्टार्ट केली. तिचं लक्ष नसल्यामुळे ती अचानक हलली. त्याने गाडी स्टार्ट केली आणि मोटरसायकल पुढे सरकवली. त्या मोटरसायकलच्या मागे तिची कार होती. मोटरसायकल पुढे गेली. सिग्नल तोडून आलेला ट्रक जोरात त्याच्या अंगावर गेला आणि क्षणामध्ये रक्तमासाचा चिखल तिला बघावा लागला. भुवळ येऊन ती गाडीत जागेवरच कोसळली. शुद्ध आली तेव्हा ती घरी होती. डॉक्टर समोर बसले होते. राजन काळजीत म्हणाला, काय हे निखिला? ड्रायव्हरनी सांगितलं मला, एका तरुण माणसाचा ॲक्सिडेंट झाला आपल्या कारच्या समोर. आपली काहीच चूक नव्हती. एक ट्रक आला आणि वेगानं त्याच्या अंगावर गेला. जगात काय अपघात होत नाहीत का? अगं इतकं हळवं मन असून कसं चालेल निखिला? किती हळवी झाली असतू. तरी बरं नशिबाने ड्रायव्हरच्या वेळीच लक्षात आलं. त्यानं पटकन तुला घरी आणलं, मला फोन केला. मी सुद्धा लगेच डॉक्टरांना फोन करून बोलावून घेतलं. अगं खंबीर राहायला हवं आपल्याला. काय झालंय काय तुला? वेड्यासारखं काहीतरी विचार करत बसतेस. आता तिला खूप रडू येऊ लागलं. डॉक्टर म्हणाले, मला वाटतं मेनोपॉजचा परिणाम असावा. काही बायकांच्या बाबतीत लवकर येतो मेनोपॉज. अशा वेळी बायका खूप हळव्या होतात, हार्मोनल चेंजेस असतात, काहीतरी घडतं. फार परिणाम करून घेऊ नका तुम्ही. राजन म्हणाला, निखिला आता 4 दिवस पूर्ण आराम करायचा. ही गोळी घे आणि झोपी जा. आता तिच्या लक्षात आलं की त्या चेहऱ्याचा आणि मृत्यूचा काहीतरी संबंध आहे. आधी भांगे काकू, त्यांच्या चेहऱ्यात मला तोच चेहरा दिसला. कदाचित तो चेहरा मृत्यूचा असावा आणि मला मिळणारी ती चाहूल असावी, कारण भांगे काकूंच्या चेहऱ्यात मला तो चेहरा दिसला आणि अचानक त्या गेल्या. दुसऱ्यांदा तरुणाच्या चेहऱ्यातही मला तोच चेहरा दिसला आणि तोही गेला.
काय करावं काही सुचत नाही. देवा रे, इतकी भयानक चाहूल देऊ नको मला. ते सहन करण्या इतकी सहनशक्ती माझ्यामध्ये नाही. पूर्वीच्या संतांना, ऋषींना आपलं भविष्य कळायचं म्हणे, पण तरीही ते शांतपणे आयुष्य कसे जगत असतील काय माहीत. मला तर दुसऱ्याचा मृत्यूसुद्धा सहन होत नाही. आता जीवाचा थरकाप झाला होता. ती पडूनच राहिली. गोळीचा अंमल अजून चढायला लागला होता, त्यामुळे पेंगी यायला लागली होती. पण झोप येत नव्हती. थोडंसं बधीर झाल्यासारखं वाटत होतं. ती स्वतःशीच बडबडू लागली. मग तिचा मुलगा म्हणाला, बाबा काय झालंय हो आईला? ही अशी स्वतःशीच काय बोलतीये? राजनही आश्चर्याने तिच्याकडे बघू लागला. मग तिनं पहिल्यापासून सारं काही सांगायला सुरुवात केली. तो तिच्या चेहऱ्याकडे बघत होता. तू काय बोलतीयस त्याचा काही अर्थच लागत नाही. असा चेहरा कसा दिसेल? आणि समजा दिसला तरी त्या चेहऱ्याचा आणि मृत्यूचा काय संबंध आहे? तू ही गोष्ट डॉक्टरांना सांगायला हवी होतीस. शरीराचे आजार असतात तसे मनाचेही असतात. कदाचित ही एखाद्या रोगाची सुरुवात असेल. आपण लवकरात लवकर ट्रीटमेंट घेतली तर लवकर तू बरी होशील. मला नाही वाटत की हा आजार आहे. मी गुगलवर सर्च केलंय, असा कुठलाही आजार नाही. म्हणजे तू कुठपर्यंत गेली आहेस? तुला काय गरज आहे हे सगळं करण्याची? सोड हे सर्व. मी तुझ्यासाठी कॉफी घेऊन येतो. तो मध्ये गेला. तिच्यासाठी छानशी कॉफी त्यांनी बनवली, तिच्या समोर ठेवली आणि तोही समोर बसला. घे निखिला, तो म्हणाला. तिचं लक्ष समोरच्या आरशाकडे गेलं. तो म्हणाला, जरा बघ स्वतःला आरशात, काय अवस्था करून घेतली स्वतःची. काहीतरी विचित्र विचार करत बसतेस आणि काळजी करत बसतेस उगाच. ती काहीच बोलली नाही. राजन बोलतच होता, पण तिचं त्याच्याकडे लक्षच नव्हतं. ती स्वतःच्या चेहऱ्याकडे आरशात बघत होती. तिच्या मनात आलं की आपली भुवई वाढली आहे. किती दिवसात थ्रेडिंग केलं नाही. खरं म्हणजे आता पार्लरला जायला हवं. डोळे पण थोडेसे खोल गेल्यासारखे दिसत आहेत आणि खाली थोडंसं काळं दिसतंय. पण अचानक तिची भुवई पूर्ण काळी झाली आणि लांब व्हायला सुरुवात झाली. पुन्हा तेच, भुवया लांबट, बसकं नाक, चपटे ओठ आणि केसांमधून बाहेर आलेली ती दोन शिंग. स्वतःच्या प्रतिबिंबाकडे ती एकटक बघत होती. आता मात्र पाय थरथर कापत होते, हात कापायला लागले. छातीतून भीतीची एक लहर निघून गेली. बराच वेळ आपल्या चेहऱ्याकडे ती एकटक बघत होती. भानावर आली तेव्हा तिच्या लक्षात आलं की आपला नवरा आपल्या चेहऱ्याकडे एकटक बघतोय. काय झालं? ती म्हणाली. काहीतरी विचित्र होतंय तुला हे नक्की. तुला आवडणारी कॉफी मी इथे आणून ठेवली आहे. एरवी तर मला गरम कॉफी हवी, गरम कॉफी हवी म्हणून भांडत असतेस आणि आता त्या कॉफीवर साय आली आहे तरी तुझं लक्ष नाही. काय बघतेस? आणि चेहरा बघ कसा झालाय तुझा. चल आता जाऊ डॉक्टरांकडे. अहो आता गोळ्या चालू आहेत ना, बरी आहे मी आता. नाही निखिला, तुझ्या डोक्यात हे जे काही विचित्र चाललंय ना ते डॉक्टरांना सांगायलाच हवं. चल बरं आता डॉक्टरांकडे जाऊया.
ती म्हणाली, नको हो राजन, मला खूप भीती वाटते. तो म्हणाला, म्हणूनच जाऊया, मला खूप काळजी वाटते ग तुझी, रात्रंदिवस काहीतरी विचार करत असतेस वेड्यासारखी. चल बरं, चल तयार हो पटकन. ती बाथरूममध्ये गेली, आवरलं आणि निघाली. पहिल्या पायरीपर्यंत गेली आणि नोकराने हात मारली. म्हणाला, मॅडम संध्याकाळी जेवण काय बनवू? काही बनव. आणि ती वळली. वळताना साडीचा फॉल पायात अडकला आणि पहिल्या पायरीवरून खालच्या पायरीपर्यंत गडगडत खाली गेली. डोक्यातून रक्ताची धार लागली होती. घरातले सारे धावत आले, पण तिची शुद्ध हरपली होती कायमची. धन्यवाद.